Myself Sujata Dilip Patil, Headmistress from PV Kanyashala, Pune 38. Welcome in our virtual class by ebalbharati for 6th standard subject English. Today we are going to learn a moral lesson from our English textbook, 6th standard, Unit 1, Subunit 1.1. The name of the topic is Are You a Die Kid? विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बालभारतीच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक छान आपल्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील छानसा आपण धडा अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे घटक 1 उपघटक 1.1. पाठाचं नाव आहे Are you a Die Kid. चला तर मग हा धडा आपण पीपीटीच्या माध्यमातून समजून घेऊया. इयत्ता 6वी पाठ्य घटक क्रमांक 1 उपघटक क्रमांक 1.7 Are you a Die Kid. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पाठाचं नाव आहे Are you a Die Kid. DIY म्हणजे याचा लॉंग फॉर्म आहे do it yourself. Are you a die kid म्हणजे तुम्ही स्वतःची कामे स्वतः करणारी मुले आहात का? Dear children, don't fight with each other. When you were very young, your parents did everything for you. They fed you, washed you, dressed you, and took you around. But things must have changed since then. Now that you are nearly 11, you must have learned to do many things all by yourself. Now you are a do-it-yourself die kid, right? Here is a list of some things an 11-year-old child should be able to do. And never mind if you can't do some of these things as yet. There is a whole year for you to learn them things.
You will enjoy them. So let us begin our count. When you are very young, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही खूप लहान होता, your parents did everything for you. तुमचे पालक सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करत होते. They fed you, ते तुम्हाला खाऊ घालत होते, जेवू घालत होते. Washed you, ते तुम्हाला आंघोळ घालत होते. Dressed you, ते तुम्हाला छान व्यवस्थित कपडे घालत होते. अँड टुक you around, आणि तुम्हाला सगळीकडे आजूबाजूला घेऊन जात होते. But things must have changed since then. परंतु आता काही गोष्टी बदलत आहेत. Now that you are nearly 11. पहा, आता तुम्ही जवळपास 11 वर्षांचे होत आलेले आहात. You must have learned to do many things by all yourself. आता तुम्ही मोठे होत आहात म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी सगळी कामं, तुमची स्वतःची सगळी कामं तुम्ही स्वतः करायला पाहिजेत. राईट? बरोबर आहे का? हो, नक्कीच बरोबर आहे. Here is a list of something an 11-year-old child should be able to do. बघा, 11 वर्षांच्या मुलाने स्वतःची कामे स्वतः काय काय करायला पाहिजेत, त्या कामांची यादी आता आपण अभ्यासणार आहोत. You will enjoy this activity very well. Can you take care of your personal hygiene? तुम्ही स्वतःची वैयक्तिक काळजी घेता का? Trimming your nails regularly, taking wash on your own, washing and drying your hair own, combing hair your own by applying oil. पहा, आपण एक एक करून हे सगळे गोष्टी शिकूया किंवा पाहूया. ट्रिमिंग your nails regularly म्हणजे तुमची नखे तुम्ही नियमितपणे कापता का? हो, तुमची नखे तुम्ही स्वतः नियमितपणे कापली गेली पाहिजेत. Taking wash on your own, तुम्ही स्वतः आंघोळ करता का? तुमच्या शरीराचे सर्व अवयव व्यवस्थितपणे पुरेसे पाणी वापरून स्वच्छ धुतले जातात का तुमच्याकडून? तर हो नसेल तर असं केलं पाहिजे. पाण्याचा जास्त वापर न करता योग्य त्या पाण्याच्या वापरामध्ये आपण आपलं शरीर स्वच्छपणे दररोज सकाळी धुतलं पाहिजे. Washing and drying your hair own, तुमचे केस तुम्ही स्वतः धुता का आणि ते धुतल्यानंतर स्वतः वाळवता का किंवा सुकवता का? स्वतःचे केस स्वतः धुतले पाहिजेत, स्वतःचे केस स्वतः वाळवले पाहिजेत व्यवस्थित. Combing hair your own by applying oil. केसांचा व्यवस्थित भांग पाडता का? पहा, सकाळी उठल्यानंतर आपण आपल्या शरीराची व्यवस्थित स्वच्छता करायची आहे. आपल्या केसांना व्यवस्थित तेल लावलं गेलं पाहिजे, व्यवस्थित भांग पाडला गेला पाहिजे. केस धुतले असतील तर छानपणे सुकवले पाहिजेत. केस आठवड्यातनं 2 वेळा धुतले पाहिजेत. तर केसांची व्यवस्थित काळजी अशा पद्धतीने घेतली गेली पाहिजे. तुम्ही केसांचा व्यवस्थित भांग पाडता का, असा हा शेवटचा मुद्दा आहे आपला. तर तुम्ही स्वतःचे केस धुतले पाहिजेत आणि व्यवस्थित सुकवले सुद्धा पाहिजेत. केसांचा व्यवस्थित तेल लावून छानपैकी भांग सुद्धा पाडला पाहिजे.
हे सर्व तुम्ही सर्व करता का? अजूनही स्वतः करता का? हा, आपण ह्या चारच गोष्टी पाहिल्या तर ह्या गोष्टी तुम्ही स्वतः करता का सगळ्या, की अजूनही हे सर्व तुमच्या आईवडिलांनाच करावं लागत आहे? पुढच्या यादीमधला पुढचा पॉईंट आहे आपला, Do you take care of your clothes? तुम्ही तुमच्या कपड्यांची काळजी घेता का? You can even wash your clothes when necessary. तुम्ही तुमचे स्वतःचे कपडे जेव्हा आवश्यक असेल तेव्हा धुवू शकता किंवा धुतले पाहिजेत. You have to fold all clothes neatly. कपडे धुतल्यानंतर, ते सुकवल्यानंतर तुम्ही तुमच्या स्वतःच्या कपड्यांच्या नीटनेटक्या घड्या घालून ठेवल्या पाहिजेत. करता का तुम्ही हे काम? असं नसेल करत तर करायचं आहे. आपली स्वतःची कामं आपण स्वतः करायची आहेत. You can hang the clothes neatly without creases to dry on the clothesline. बघा, कपडे धुतल्यानंतर सुकत घालत असताना कपड्यांना धुतल्यानंतरच्या कपड्यांना त्या सुरकुत्या पडलेल्या असतात. क्रिजेस म्हणजे सुरकुत्या पडणे, सुरकुत्या पडू न देणे. विदाउट क्रिजेस सुरकुत्या पडू न देणे. क्रिजेस म्हणजे सुरकुत्या आणि विदाउट क्रिजेस म्हणजे सुरकुत्या पडू न देणे. तर धुतलेल्या कपड्यांना अशा सुरकुत्या न पडता ते कपडे व्यवस्थित दोरीवरती वाळत घातले गेले पाहिजेत. Can you swim? तुम्हाला पोहता येतं का? If yes, then it is good, but if not, then you have to learn swimming. पहा, तुम्हाला पोहता येतं का? येत असेल तर छानच आहे, पण येत नसेल तर ते तुम्ही शिकायला पाहिजे. का बरं शिकायला पाहिजे? Because it keeps your heart rate up, but it release some of the impact stress of your body. पोहण्यामुळे शरीराचा थकवा दूर होतो, त्यामुळे पोहलं पाहिजे, पोहायला शिकलं पाहिजे. आणखी काही कारण आहेत, ते पण पाहूयात आपण. It builds muscle strength. Muscles म्हणजे स्नायू, स्ट्रेंथ म्हणजे ताकद. पोहण्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू बळकट होतात, त्यामुळे पोहलं पाहिजे. It helps maintain a healthy weight, healthy heart and lungs. It tones muscles and builds strength. Can you ride a bicycle? तुम्ही सायकल चालविता का? If yes, then it is good, but if not, then you have to ride a bicycle. जर तुम्ही सायकल चालवत असाल तर छानच आहे, पण चालवत नसाल तर ते चालवायला शिकलं पाहिजे. आता पुन्हा का कारण आहे आपल्याला, का बरं शिकलं पाहिजे सायकल चालवायला? Because it increases muscle strength and flexibility. यामुळे आपल्या स्नायूंची ताकद वाढते. मसल्स म्हणजे स्नायू, स्ट्रेंथ म्हणजे ताकद.
Flexibility म्हणजे लवचिकता. यामुळे सायकल चालवण्यामुळे आपल्या स्नायूंची ताकद वाढते आणि स्नायू लवचिक होतात. It improves joint mobility. यामुळे संयुक्त गतिशीलता वाढते. It decreases stress level. यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. It is helpful for bones. यामुळे हाडे बळकट होण्यासाठी मदत होते. You should care for at least one plant. आणखी काय काय करायला पाहिजे तुम्ही बघा. Now you are 11, so you should care for at least one plant. आता तुम्ही मोठे होत आहात, त्यामुळे आपल्या स्वतःची काळजी घेण्याबरोबर, स्वतःची काही कामे स्वतः करण्याबरोबरच आपल्या आजूबाजूला जी झाडं आहेत त्या झाडांची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. निसर्गाची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. But how? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कशा प्रकारे आपण निसर्गाची काळजी घेऊ शकतो, कशा प्रकारे आपण झाडांची काळजी घेऊ शकतो. तर पहा, Water it every day. प्रत्येकाने एक झाड लावा आणि ते झाड जगेल याची काळजी घ्या. त्यासाठी काय काय करायला पाहिजे? Water it every day. त्या झाडाला दररोज पाणी द्या. Loosen the soil around its root from time to time. त्या झाडाच्या मुळांच्या जवळची माती अधूनमधून 2-3 दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा मोकळी करत राहा. Add a little compost to it every 2 or 3 months. 2 ते 3 महिन्यांनी झाडांना खत घाला. अशा प्रकारे तुम्ही झाडांची, निसर्गाची काळजी घेऊ शकता. What other things you can do? आणखी काही काही गोष्टी तुम्ही करू शकता. चला तर पाहूया. Can you dress up for a special occasion on your own? एखाद्या विशेष प्रसंगी तुम्ही स्वतःचा पोशाख स्वतः करता का? करता का बरं? कपडे व्यवस्थित असावेत, केस व्यवस्थित विंचरलेले असावेत, पायात ड्रेसला साजेसे चप्पल किंवा शूज असावेत. अशा पद्धतीचा पोशाख तुम्ही एखाद्या विशेष प्रसंगी जाताना करता का? करत नसाल तर आजपासून हे करायला सुरुवात करायची आहे. Can you convey an oral message to someone correctly? तुम्ही कोणाला तरी तोंडी संदेश योग्य प्रकारे कळवू शकता का? आता कसं कळवणार बरं? पाहूया. असा एखादा संदेश तो तुम्ही मातृभाषेमध्ये लिहून ठेवा. समजा फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला देते, ॲट होम, घरामध्ये तुम्हाला काही निरोप द्यायचा आहे तर तुम्ही कशा पद्धतीने निरोप द्याल? फॉर एक्झाम्पल, मला शाळेत काही कार्यक्रम असल्यामुळे आज घरी यायला थोडासा उशीर होईल. हा संदेश तुम्ही घरी सांगू शकता की नाही? त्यानंतर Can you sew your clothes? तुम्हाला शिवणकाम करता येतं का?
शिवणकाम करण्यासाठी सुईमध्ये व्यवस्थित धागा घालता आला पाहिजे. त्या घातलेल्या धाग्याला जेवढा आपल्याला शिवणकामासाठी तो धागा आवश्यक आहे तेवढा धागा कापून घेतला पाहिजे. त्या धाग्याच्या शेवटच्या टोकाला एक गाठ मारली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत आणि ह्याचं प्रॅक्टिकल तुम्ही स्वतः करून पाहिलं पाहिजे आणि त्यामुळे तुम्हाला शिवणकाम करता आलं पाहिजे. तर काय तुम्हाला शिवणकाम करता आलं पाहिजे. Can you answer the phone politely in Marathi or English and take down a message when necessary? फार मोठा प्रश्न वाटतोय का? खूप सोपा आहे पहा. Can you answer the phone politely in Marathi or English? फोनवरती तुम्ही मराठी किंवा इंग्रजीमध्ये नम्रपणे उत्तर देऊ शकता का? And take down a message when necessary. आणि व्यवस्थित योग्य त्या माणसापर्यंत तो मेसेज तुम्ही पोहोचवता का? पहा, तुम्ही फोनवर मराठीत किंवा इंग्रजीत नम्रपणे उत्तर दिलं पाहिजे आणि काही निरोप असल्यास तो व्यवस्थित योग्य त्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला पोहोचवता आला पाहिजे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण जो आता अभ्यास केला की आपण स्वतःची कामं स्वतः करायला पाहिजे, कुठे कशा प्रकारे काय काय कशी कामं करायची हे आपण आता व्हाईट बोर्डच्या माध्यमातून शिकून घेऊया. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता आपण जे शिकलो की आपण स्वतःची कामं स्वतः करायला पाहिजेत, तर कोणती कामं कुठे कशा प्रकारे करायला पाहिजेत हे आपण आता व्हाईट बोर्डच्या माध्यमातून समजून घेऊया. पहा तर व्हाईट बोर्डकडे इथे चार टॉपिक करून ठेवलेले आहेत. At kitchen, at hall, out of home, at classroom. या सर्व ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने मदत करू शकता किंवा कशा पद्धतीने तुमची कामं तुम्ही करू शकता. What can you do? तुम्ही काय काय करू शकता? किचनमध्ये तुम्ही काय करू शकता? क्लिनिंग. किचनची, आपल्या स्वयंपाकघराची काही स्वच्छता असेल, काही कामं असतील तर तुम्ही स्वच्छतेचं काम करू शकता. त्यानंतर किचनमध्ये जे फळं असतात आपल्याला खाण्यासाठी उपलब्ध करून ठेवलेली असतात, ती फळं तुम्ही धुवू शकता, तर ते कामं तुम्ही आरामशीर करू शकता. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातील धान्य असतात ते निवडणं हे सुद्धा काम तुम्ही करू शकता. म्हणजे या कॉलममध्ये आणखी एक घटक कोणता येईल तर क्लिनिंग ग्रेन्स. त्यानंतर ॲट हॉल मध्ये तुम्ही काय काय कामं करू शकता. बघा, तुमचा हॉल तुम्ही डेकोरेटिव्ह करू शकता, डेकोरेशन करू शकता हॉलमध्ये.
त्यानंतर हॉलमधील काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित प्रॉपरली लावल्या गेल्या पाहिजेत की जेणेकरून डोळ्याला आपल्याला दिसताना प्रसन्न चित्त वाटलं पाहिजे. Arranging things properly. त्यानंतर तिथे कोणी चुकून कदाचित शूज वगैरे काढले असतील तर removing shoes on shoe stand. अशा प्रकारे तुम्ही हॉलमध्ये सुद्धा तुमची स्वतःची कामं करून घरच्या व्यक्तींना मदत करू शकता. त्यानंतर आउट ऑफ हाऊस, आता घराच्या बाहेर सुद्धा तुम्ही काही गोष्टी करू शकता. घराच्या बाहेर सुद्धा तुम्ही काही गोष्टी करून स्वतःला आणि आजूबाजूच्या व्यक्तींना मदत करू शकता. त्या काय काय गोष्टी आहेत पहा बरं. पेईंग लाईट बिल्स, त्यानंतर दुसरं आहे हेल्पिंग फ्रेंड्स, मित्रांना मदत करून सुद्धा तुम्ही स्वतःचं काम करू शकता किंवा इतरांना मदत करू शकता. घरासाठी लागणाऱ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी विकत आणू शकता, बाईंग थिंग्स. आणि त्यानंतर घरातले व्यक्ती काही कामात असतील तर त्या घरातल्या व्यक्तींसाठीचा काही मेसेज असेल किंवा तुमच्या मित्रांचे काही फोन असतील तर ते तुम्ही मित्रमैत्रिणींचे फोन किंवा घरच्या नातेवाईकांचे फोन वगैरे असेल तुम्हाला आलेले तर तुम्ही फोन अटेंड करून घरच्या व्यक्तींना तो व्यवस्थित मेसेज देऊ शकता, अटेंडिंग फोन्स. आता राहिला आपला शेवटचा टॉपिक ॲट क्लासरूम. क्लासरूममध्ये म्हणजे वर्गात सुद्धा तुम्ही कोणत्या गोष्टी स्वतः करू शकता किंवा स्वतः करत असताना इतरांना ती कामं करून इतरांना तुम्ही मदत करू शकता. अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत पाहूया. आपल्या वर्गमित्रांना मदत करून म्हणजे हेल्पिंग फ्रेंड्स किंवा क्लासमेट्स. दुसरं आहे वर्गासाठी वेगवेगळे तक्ते बनवण्यासाठी बनवायचे असतात तर त्यावेळेला तुम्ही वर्गासाठी वेगवेगळे चार्ट्स तयार करू शकता, मेकिंग चार्ट्स. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या ठिकाणी घरामध्ये, बाहेर, क्लासरूममध्ये या ठिकाणी तुम्ही स्वतःची कामं स्वतः करून आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना तुमच्या परीने जेवढी होईल तेवढी तुम्ही मदत करू शकता. आणखी काही उदाहरणं आपण पाहणार आहोत ब्लॅकबोर्डच्या माध्यमातूनच.
तुम्हाला प्रश्न दिलेला आहे रिअरेंज the sentences. आता काही वाक्य मी देणार आहे की त्या वाक्यांमधले शब्द मागे पुढे झालेले आहेत, ते शब्द व्यवस्थित सिक्वेन्स लावून वाक्य व्यवस्थित तयार करायचे, अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तर पहा, रेग्युलरली नेल्स your trim. आता याचं उत्तर काय येईल बरं? Trim your nails, trim your nails regularly. अशा प्रकारचं दुसरं एक वाक्य आहे, पहा, the plastic bags avoid. हे वाक्य कसं तयार होईल? Avoid the plastic bag. पुढचा प्रश्न असेल आपला, put the words in alphabetical order. शब्द दिलेले आहेत पहा, जे खाली खाली दिलेले शब्द हे योग्य वर्णानुक्रमाने लिहायचे आहेत. बकेट, बंडल, बायसिकल आणि बटन. योग्य वर्णानुक्रमे हे शब्द कसे लावता येईल बरं? पहिला शब्द येईल बायसिकल, पुढचा शब्द येईल बकेट, तिसरा शब्द येईल बंडल आणि चौथा शब्द येईल बटन. अशा प्रकारे वर्णानुक्रमाने हे शब्द लावायचे आहेत. यानंतर शेवटचा प्रश्न आपण अभ्यास करणार आहोत.
बघा, शेवटचा प्रश्न आहे, how will you do this? खाली दिलेले जे काही तुम्हाला क्रिया करण्यासाठी वाक्य दिलेली आहेत, ते वाक्य तुम्ही योग्य क्रमाने लावायची आहेत. Write it in sequence. पहिला असेल लिसन the message. त्यानंतर आहे pass this message to the related person. तिसरा आहे आस्क the name. चौथा आहे नोट डाऊन the message आणि पाचवा आहे रिसीव्ह अ कॉल. आता याच्यामध्ये पहा, हे पाच वाक्य दिलेली आहेत. पाच वाक्यांचा योग्य तो क्रम लावायचा आहे. योग्य क्रमाने ही पाचही वाक्य लिहायची आहेत. त्याच्यामध्ये पहिलं या प्रश्नाचं उत्तर मी सांगत आहे. पहा, पहिलं वाक्य असेल रिसीव्ह अ कॉल. दुसरं वाक्य असेल आस्क the name. तिसरं वाक्य असेल लिसन the message आणि चौथं वाक्य असेल नोट डाऊन the message आणि पाचवं वाक्य असेल pass this message to the related person. Okay, तुम्हाला हा टॉपिक छानपणे समजलाय अशी मी आशा करते. आपण या पाठावरचा स्वाध्याय पाहणार आहोत. आता तो स्वाध्याय आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहूया. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्यासमोर पीपीटी दिसत आहे आणि तुमच्या समोरचा हा जो पीपीटी वरती आहे तो स्वाध्याय आहे. पहा, write a short report about yourself. तुमच्याबद्दलची माहिती थोडक्यात लिहा असं दिलेलं आहे. Things can I do at least काय सांगितलेलं आहे या ठिकाणी. मी पहिल्या एका प्रश्नाचं उदाहरण तुम्हाला सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही बाकी उदाहरणं लिहायची आहेत. बघा, write a short report about yourself. तुमच्याबद्दल माहिती लिहायची आहे. ते माहिती लिहिण्यासाठी जे खाली पॉईंट दिलेले आहे त्या पॉईंटचा आधार घेऊन तुम्ही ती माहिती द्यायची आहे. हा आहे तुमचा आजचा स्वाध्याय. तर पहिला पॉईंट आहे things I can do at least 5. मी काही काही गोष्टी करू शकतो, कमीत कमी 5 गोष्टी मी ज्या करू शकतो त्या लिहायच्या आहेत.
या ठिकाणी या प्रश्नाचं उदाहरण मी उत्तरादाखल एक उदाहरण देत आहे. समजा तुम्हाला घरात आईला मदत करायची आहे, त्याचं काय उत्तर येईल? मी स्वयंपाकघरात आईला मदत करते किंवा करतो. तसंच things I am learning to do at least 3, तीन गोष्टी इथे लिहायच्या आहेत. Things I want to learn from my mother, father at least 3. Things I am going to learn in the vacation. Things I love to do. Things I don't like to do but do them anyway. हा आहे तुमचा स्वाध्याय. तुमच्या वर्गपाठाच्या वहीमध्ये हा स्वाध्याय सोडवा. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपल्याला जो आपण घटक शिकलो, आपले इंग्रजी पाठ्यपुस्तकातील घटक 1 उपघटक 1.7 Are you a dying kid, हा घटक तुम्हाला व्यवस्थितपणे समजला असेल अशी आशा करते. धन्यवाद.